भगवान की जय. करायचं काय?
नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, नहीं सहेंगे, अत्याचार नहीं सहेंगे. चलो जैन धर्म की जय.
तीर्थ रक्षा, तीर्थ रक्षा, तीर्थ रक्षा. नहीं सहेंगे, नहीं सहेंगे. या बीएमसीचं करायचं काय? या बीएमसीचं करायचं काय? हम शांत है, कमजोर नहीं, हम शांत है, कमजोर नहीं. विले पार्ले मुंबईतील मंदिर उद्ध्वस्त केल्याबद्दल सकल जैन समाज सोलापूर जिल्ह्यातर्फे निषेध, निषेध, निषेध.
मंदिर हमारी आस्था है, मंदिर हमारी आस्था है, शांती आमचा स्वभाव आहे.
श्री आदिनाथ महाराज दिगंबर जैन मंदिरचा अध्यक्ष. आज सकल जैन समाज सोलापूरतर्फे हा मोर्चा काढलेला आहे. आक्रोश मोर्चा आहे, निषेध मोर्चा आहे. हा कशासाठी काढला? मुंबईमध्ये विले पार्लेला जर 16 तारखेला BMCने जो जैन मंदिराची जी मोडतोड केलेली आहे, उद्ध्वस्त केलेली आहे, त्याचा रोष संपूर्ण देशभर, भारतभर हा झालेला आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण देशाभरामध्ये जो उद्रेक झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे. त्याचप्रमाणे तीर्थक्षेत्र सम्यक शिखरजी, पालीठाणा, गिरनारजी या ठिकाणी जे अतिक्रमण होत आहे, त्याचप्रमाणे जैन साधू साध्वीजी, माताजी यांच्यावर जे हल्ले होत आहेत, वारंवार रोडवर ॲक्सिडेंट होत
विश्राम करण्यासाठी, एक दिवस राहण्यासाठी आम्हाला त्यांनी परवानगी द्यावी अशी कलेक्टरला आमची विनंती आहे. जय हिंद.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.